प्रश्न विचारावा लागेल ना.
हा. यंदाच्या शेती प्रदर्शनामध्ये काय वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे?
आपण म्हणजे आता खरं तर आपण इथं ऊसाच्या ठिकाणी उभा आहे, नाही तर बाकी ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या देशातले आपण बियाणापासून ते वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी ही आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी ठेवलेली आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या एक वर्षापासून, दीड वर्षापासून आपण जे काम करतो आहे की आज जग जे बदलणार आहे ते ए आय टेक्नॉलॉजीवर बदलणार आहे. आणि आपल्या भागात खूप मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र असल्यामुळे आणि त्याच्या संदर्भातली माहिती आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे आपण जे ऊसाचं जे इथं प्लॉट घेतलेले आहेत यासाठी ऊसावर वापरलेले ए I technology या संदर्भातलं हे प्रात्यक्षिक आपण जिथं उभा आहोत ते आपण शेतकऱ्यांना दाखवणार आहे.
अधिकचं उत्पादन किती, पहिलं किती उत्पादन होतं आणि ए I technology घेतल्यानंतर किती उत्पादनामध्ये वाढ होते?
जवळजवळ दीडपट ते दुप्पट उत्पन्न वाढलं पाहिजे,
पहिलं जर आपण पाहिलं तर उत्पादन फक्त आपण पाहतोय की तीस ते पस्तीस टन उत्पादन येतंय आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ॲव्हरेज ॲव्हरेज उत्पादन आणि या ठिकाणी जर उप आपण या प्लॉटमध्ये पाहत आहात सर्व ठिकाणी तर आपल्याला सॅटेलाइट आणि आपल्या ए आय तंत्रज्ञानाद्वारे एकशे साठ टनाचं उत्पादन या प्लॉटचं दाखवलेलं आहे.
ते ॲव्हरेज सांगतात ते.
आणि त्याला जर आपण शेतकऱ्यांनी जर करायचं झालं तर त्याला किती खर्च येतो एकरी?
आता खर्चामध्ये जर विचार केला तर या तंत्रज्ञानाचा खर्च आपण सर्वांसमोर ठेवलेला आहे. त्या त्या माध्यमातून आपण एक हजार शेतकरी त्या आपण घेतलेले पण आहेत रुपये दहा हजार रुपये प्रति शेतकरी हा खर्च आपण देतो. आणि इतर काही औषध आणि खर्च जर विचार केला तर साधारणतः पंचवीस ते तीस हजार रुपये तो खर्च, म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयात शेतकरी चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो.
आणि ए आयचा खर्च ते सांगत नाही, ते बाकीचा शेतीतला जो खताचा आणि इतर जो तोही खर्च त्यांनी सांगितलेला आहे.
हो हो हो.
वास्तविक ह्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत ह्या जेवढ्या मोठ्या प्रमाणात वापरल्या जातील तस तशा वेगवेगळ्या कंपन्या येतील आणि हा खर्च कमी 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 होत जाईल. जसं आपल्याला मोबाईल असेल किंवा बाकीच्या गोष्टी स्वस्त होत जातात, तशी टेक्नॉलॉजी पुढच्या वर्षी अजून कशी स्वस्त होईल यासाठी आपण इथं प्रयत्न सुरू केलेले आहेत.
ऊसाबरोबर या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांसाठी अं, कुठलं प्रॉडक्ट फायदेशीर ठरणार आहे? ऊसाबरोबर अजून कुठली पिकं प्रात्यक्षिक याच्यामध्ये घेतलेली आहेत आपण?
कुठले कुठले वाहन असणार आहे?
अंतर्गत.
आपण समोरच्या बाजूला काही जी आपली रितसर जी पिकं असतात, फळ फळझाड असतात, तर ती आपण घेतलेली नाहीत. त्यापेक्षा आपण नवीन प्रकारची वेगवेगळी फ फळझाडं आणलेली आहेत. पण यात ए आय टेक्नॉलॉजीसाठी म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे केळी आहेत किंवा डाळिंब आहे आणि द्राक्षे आहेत, ही सुद्धा आपण पुढच्या वेळीपासून पूर्ण त्या द्राक्षात आपण काम ए आयवर करणार आहे. त्यासाठी तो सुद्धा प्लॉट आपण इथं उपलब्ध केला. के पेरू असतील आणि जे आवोकाडो किंवा ही जे काही नवीन व्हरायटी आहेत की खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे एक्स इम्पोर्ट सुरू झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात शहरी लोक वापरायला लागले, त्यामुळे आपण ते आवोकाडो ह्या पिकावर सुद्धा आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे.